बघा, तर आता श्रीषा आपल्याला काय करणार आहे? अंक जोडून दाखवणार आहे. तुम्हाला त्यात किती अंक दिसत आहेत? सगळ्यांना किती अंक दिसतात तिथे? 10 दिसतात. 10पर्यंत ना? लहान अंक 1 आणि मोठा 10 आहे. श्रीषा, थोडी ह्या बाजूला हो. हां, आता जोडायला सुरुवात कर. अगोदर काय? 1, 1 नंतर 2 नंतर 3 नंतर 4 नंतर, हां, 5 नंतर, बरोबर, 6 नंतर मिळाले का 7? हां, 7 नंतर 8 नंतर 9, 9 नंतर. चला, अगदी बरोबर जोडले. टाळ्या वाजवा. चला, तर अंक जोडण्याचा खेळ आता कोण करणार आहे? अथर्व. चला, सुरुवात करा. बोल ना, अंक बोल. हां, 3, 3 नंतर 4. किती छान जोडतो बघा. 4 नंतर 5, 5 नंतर, हां बरोबर, 6 नंतर नाही, 7 खूप लांब आहे. आता 6 पासून 7 पर्यंत जायचं. 7 नंतर 8, 8 नंतर 9 नंतर. बघूया आता असं हो थोडा. अरे वा, टाळ्या वाजवा अथर्वसाठी. काय करायचं आता स्नेहलला? अंक जोडायचे. तो अंक बोल स्वरा. 1 नंतर 2, 2 नंतर 3 नंतर, हं, 4 नंतर 5 नंतर 6 नंतर, 7 नंतर कुठे आहेत 8? 7 पासून जोडायचे. हां, 8 नंतर 8, 8 जोड, 8 जोड बाळा आधी. आणि 8, 9 नंतर. चला, छानच. टाळ्या वाजवा स्वरस्नेहलसाठी. चला, संस्कार आता जोडणार आहे, घ्या. ए शांत बसा. हां, 3 शोधू द्या त्याला. 3 कुठे बाळा? 3, 3.
दोन नंतर किती येतात? हां, तीन नंतर? हां, चार नंतर? पाच नंतर? बरोबर. सहा नंतर? नाही, ते सात नाही आहेत.
अरे पाच पाचशे आहेत ना.
ते नऊ आहेत. हां.
अरे पाच पाचशे आहेत. पाच पाचशे, पाचच्या खाली.
अरे अरे अरे, सहापासून जोडायचे. सहा नंतर सात येतात.
अरे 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 ते
सहा कुठे आहे? हां, सहापासून सात. सात नंतर? आता सातपासून घ्या आठ.
आठला जोड.
हां, आठपासून नऊ घ्यायचे पुढे.
आता नऊ.
ते पुसले ना तू अर्धे ते वर वर. हां, नऊ. नऊ नंतर 10. छान, टाळ्या वाजवा आता. आता आरोही अंक जोडणार आहे. एक पासून सुरुवात करायची.
एक नंतर दोन, एक नंतर दोन, दोन नंतर तीन, तीन नंतर चार.
ए थांबा थांबा, चार मिळू द्या तिला.
तीन नंतर चार, चार नंतर पाच.
ए थांबा, पाच मिळाले. हां.
पाच नंतर सात.
सहा सहा सहा.
सहा.
सहा नंतर सात. सात नंतर? हां, आठ.
नंतर नऊ.
हम्म.
ते नऊ खाली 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 खाली.
नऊ नंतर?
नऊ नंतर 10.
अरे वा, छान. कार्तिक आता क्रमाने अंक जोडणार आहे. जोड क्रमाने.
एक नंतर दोन, दोन नंतर तीन, तीन नंतर चार, चार नंतर पाच, पाच नंतर सहा, सहा नंतर सात.
ए हा, ते नऊ आहेत, ते नऊ आहेत. नऊ आहेत ते, सात नाही आहेत ते. हां, सहा नंतर सात.
नंतर सात, सात नंतर
सातलाच जोडायचं, सात पासून पुढे.
नंतर आठ, आठ नंतर नऊ, नऊ नंतर 10, नऊ नंतर 10.
ए, हा छान आकार झाला ना. चला सुरुवात करा. आता शिवदत्त करतोय अंक जोडणं. बोलायचं बाळा, एक नंतर दोन.
एक नंतर दोन, एक नंतर दोन.
त्याला दोन नंतर किती येतात? ए, तू त्याला सांगू द्या.
तीन.
तीनला जोड.
इकडे तीन. बस बस. तीन नंतर चार.
चार कुठे आहेत? हा, बरोबर. खाली बसा कार्तिक. हां, त्याला जोडू द्या, त्याला जोडू द्या. पाच कुठे बघ.
पाच,
सहा कुठे बघ. तू तू बघ शिवदत्त, सहा कुठे आहे?
तीन.
पाच पासून जोड. हा, वर वर वरूनच जा ना तिथून, वरून शॉर्टकट आहे.
पूल केलाय, पूल पूल केलाय त्याने. सात खाली तीन, सात खाली सोड, खाली खाली खाली.
एक थांबा थांबा. सात कुठे आहेत शिवदत्त? सात कुठे आहेत शिवदत्त? सात कुठे आहेत? अरे सात कुठे आहेत? हा, ते सात आहेत, जोड त्याला. सात नंतर तू बघ ना शिवदत्त, त्याला विचारण्यापेक्षा. आठ, आठ नंतर हां, नऊ नंतर. ए, 9 पासून काढ. हा, 9च्या पुढे 10 आहेत. 8 पासून. तो बघतच नाहीये. वाजवा टाळ्या. दुसऱ्याला विचारून विचारून केले. जोडा अंक. बोल एक. ते दोन आहेत, ते दोन आहेत. ए थांब, राहू दे. दोन कुठले आहेत प्रीती? हा, जोड. एकला दोन जोड. अथर्व बस खाली. एक पासून दोनला जोडायचं. दोन नंतर किती येतात प्रीती? कुठे आहेत तीन? दाखव. तीन कुठे आहेत? ए झट झटकू नको. तिकडे फळ्याकडे बघ ना, माझ्या तोंडावर नाही येत. ते सहा आहेत. कुठले तीन?
पुढे आहेत ना.
जोड तिथं 2 पासून 3. 2 2 2 2 कुठे आहेत? आता तू खाली बस, संस्कार सांगेल. हां, 3 नंतर संस्कार सांग तिला. 3 नंतर 4 कुठे आहेत दाखव तिला. मग 3 पासून जोड ना बाळा. तिला बोलायला लाव ना. किती आहे? 4 नंतर 5 कुठे आहेत? प्रीती, 5 कुठे आहेत? हा, जोड 4 पासून 5. 4 पासून जोड, 4 पासून. 5 नंतर किती येतात? थांबा, तिला सांगू दे. 5 नंतर किती येतात? 6 कुठे आहेत? मग जोड कुठे? 5 पासून जोड 6ला. 5 पासून 6ला जा तू. आता 6च्या नंतर किती येतात? कुठे आहेत 7 दाखव. हा, 6 कुठे आहेत तुझे? हा, 7 पासून बस ना. 6 पासून जोड, 6 पासून. ते 6 आहेत ग. हा, 6 पासून 7. हा, जोड 7ला. 7 पासून 8. 8 पासून समोर बघा, 9. 9 नंतर, 9 नंतर किती येतात प्रीती? 10. जोड, जोड ना ते. 9 पासून 10.